भारतीय जनता पार्टीचे लातूर जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांचा 1 जानेवारी रोजी वाढदिवस त्यांच्या अहमदपूर येथील निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राजकीय व सामाजिक क्षेत्रातील विविध पक्षांच्या नेते मंडळींनी दिलीपराव देशमुख यांना शुभेच्छा दिल्या. अहमदपूर व चाकूर तालुक्यातील गावखेड्यातील कार्यकर्त्यांनी, देशमुख यांच्या चाहत्यांनी तर शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी रांगाच्या रांगा लावून मोठी गर्दी केली होती. 2024 हे वर्ष अत्यंत महत्वाचे व निवडणुकीचे असून दिलीपराव देशमुख यांच्याकडे अहमदपूर व चाकूर तालुक्यातील जनतेकडून भावी आमदाराच्या दृष्टीने पाहिले जात असल्याची कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चा सुरू होती. दरम्यान शुभेच्छांचा वर्षाव सुरू असताना विविध रंगांचे फेटे बांधून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना दिलीपराव देशमुख यांच्या समोर अक्षरशः फुलांचे गुच्छ व पुष्पहारांचा भला मोठा ढीग जमा झाला होता. देशमुख यांच्या मागील कार्यकाळातील कार्याचा आढावा घेता सर्व क्षेत्रात देशमुख यांनी सर्वसमावेशक जनहिताचे कामे करून तालुक्यातील जनतेच्या मनामनात देशमुख यांनी स्थान मिळवले, असे सध्याचे चित्र आहे.
आवाज बहुजनांचा.